त्या दिवशी पाऊस सकाळपासूनच कोसळत होता. मी, रोहन, मुंबईत काम करतो. मूळचा कोल्हापूरचा, पण इथे नोकरीमुळे आलो आहे. दुपारी ऑफिसमध्ये बसलेलो असतानाच माझा फोन वाजला. कॉल माझ्या आईचा होता. रोहन, एक काम आहे, ती म्हणाली. हो, सांग. तुझ्या लांबच्या काकांची मुलगी स्मिता पुण्यात राहते ना? तिच्याकडे आज संध्याकाळी एक पॅकेट द्यायचं आहे. तू तिथे जाऊन देऊन ये आणि तिथून परतायला उशीर झाला तर तिच्याच घरी थांब. तिचं घर शहरात आहे, ती एकटी राहते. मी थोडा संकोचलो, पण होकार दिला. संध्याकाळी पावसाचा जोर वाढला होता. ऑफिस सुटलं, मी लोकलने स्मिताच्या भागात आलो. पाण्याचे लोट रस्त्यावर वाहत होते. तिच्या घरापाशी पोचलो तेव्हा ओले कपडे अंगाला चिकटलेले आणि हातात बॅग होती. तिनं दरवाजा उघडला. रोहन, ये, आत ये, ती हसत म्हणाली. मी हलकंसं हसून म्हणालो, हो, तू स्मिता ना? पावसात बरंच भिजलो. अरे बापरे, आधी टॉवेल घे, कपडे पुस. मी चहा करते. ती पटकन आत गेली. घर खूप छान होतं. हॉलमध्ये आरामदायक सोफा, बाजूला एक लहानसा दिवा, खिडकीतून दिसणारे पावसाचे थेंब आणि हलका मंद सुगंध. मी टॉवेलने केस पुसत होतो. ती चहा घेऊन आली. घे, गरम आहे. थंडी वाजेल तुला. मी कप हातात घेत म्हणालो, तुझं घर खूप शांत आहे. हो, इथे गर्दी नाही. पण कधी कधी ही शांतता खूप बोचते. बाहेर वीज कडाडली. स्मिता हलकीशी दचकल्यासारखी झाली. मी म्हणालो, घाबरतेस का? हो, लहानपणापासून वीज आणि गडगडाट आवडत नाही. तेव्हा मी आईच्या जवळ जाऊन बसायचे, ती हसत म्हणाली, पण आवाजात हलका कंप होता. पाऊस वाढत चालला होता. मी बॅग बाजूला ठेवली. आम्ही गप्पा मारत बसलो, माझं ऑफिस, तिचं काम, गावातले किस्से आणि आमचे लांबचे नाते. हळूहळू आम्ही मोकळे झालो. अचानक वीज गेली. घरात फक्त मेणबत्तीचा उजेड. त्या मंद प्रकाशात स्मिताचा चेहरा चमकत होता. केसांवर हलके ओलेसर थेंब, डोळ्यात कळणारी चमक. मी तिच्याकडे पाहत राहिलो. ती म्हणाली, काय पाहतोयस? तू खूप सुंदर दिसतेस, माझ्या तोंडून निघून गेलं. ती थोडी लाजली.
ती उठून स्वयंपाकघरात गेली, पण मी जाणवलं की तिचे पाऊल जरा सावध होते, जणू ती अजूनही गडगडाटापासून थोडी घाबरलेली होती. थोड्या वेळाने ती दोन प्लेट्स घेऊन आली, पोहे आणि कांदा भजी. खूप दिवसांनी कोणी माझ्यासोबत बसून असं खाणार आहे, ती म्हणाली. मी म्हणालो, माझ्यासाठीही हे वेगळंच आहे. शहरात आपल्याला असं घरचं वातावरण कमी मिळतं. जेवण झाल्यावर ती म्हणाली, रात्री इथेच थांब. पाऊस थांबणार नाही आणि तुला आता बाहेर जाणं योग्य नाही. मी होकार दिला. हॉलच्या एका कोप्यात तिनं माझ्यासाठी गादी अंथरली. आम्ही अजून गप्पा मारत बसलो. पाऊस आणि वाऱ्याचा आवाज, त्यात आमचे हलके हसू आणि काही गंभीर बोलणं. स्मिता, तू लग्न का नाही केलं? मी विचारलं. कामात गुंतले होते आणि खरं सांगायचं तर योग्य माणूस भेटला नाही, ती म्हणाली. माझ्यासोबतही तेच आहे, मी हसत म्हणालो. थोडा वेळ शांतता होती. मग वीज कडाडली आणि स्मिता अचानक जवळ आली. मीही तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती हलकेच माझ्या मिठीत आली. तिचा श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. माफ कर, मी घाबरले, ती हळू आवाजात म्हणाली. काही हरकत नाही, मी हसत म्हणालो. मेणबत्तीच्या प्रकाशात आम्ही एकमेकांकडे पाहत बसलो. त्या क्षणी सगळं थांबल्यासारखं वाटलं. मी हळूच तिचा हात हातात घेतला. ती काही बोलली नाही. तिच्या डोळ्यात मला एक न सांगता येणारी ओढ दिसत होती. स्मिता, मी पुटपुटलो. ती माझ्याकडे बघत राहिली. हॉलमध्ये पाऊस आणि वाऱ्याचा आवाज सतत घुमत होता. मेणबत्तीचा सौम्य प्रकाश भिंतीवर हलत होता. त्यात स्मिताचा चेहरा अधिकच मोहक भासत होता. तिच्या केसांतले काही ओले बट ललाटावर आले होते. ती अधूनमधून हाताने ते मागे सारत होती आणि त्या छोट्याशा हालचालीतही एक वेगळीच कोमलता होती. तुला माहिती आहे का, शहरात आपल्याला असं घरचं वातावरण कमी मिळतं, मी बोललो. ती हसली. हो, खरंय. इथे सगळं शांत आहे. गोंगाट नाही, कोणी त्रास देणार नाही. फक्त आपण आणि हा पाऊस. थोडा वेळ आम्ही दोघं शांत बसलो. बाहेरचा विजेचा आवाज, पावसाचे थेंब खिडकीवर आदळणे आणि मध्येच वाऱ्याने पडदा हलणे. जणू वातावरणच आम्हाला एकत्र आणत होतं. तेवढ्यात पुन्हा वीज कडाडली. स्मिता दचकून माझ्या अगदी जवळ आली. तिचा हात माझ्या हातावर ठेवला.
तिचा श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. माफ कर, मी घाबरले, ती पुटपुटली. काही हरकत नाही, मी तिला आश्वासक नजरेने पाहिलं. त्या क्षणी आम्ही एकमेकांकडे पाहत राहिलो. तिच्या डोळ्यात एक वेगळाच भाव होता, संकोच, ओढ आणि न बोललेलं प्रेम. मी तिचा हात हातात घेतला. तिनं तो हात परत घेतला नाही. उलट हलकासा दाब दिला. स्मिता. मी मंद स्वरात तिचं नाव उच्चारलं. ती हळूच स्मित करत माझ्याकडे बघत राहिली. तिच्या डोळ्यांतलं तेज आणि मेणबत्तीच्या प्रकाशात तिचा चेहरा जणू काही जादूचं दृश्य होतं. हळूहळू आमच्यातलं अंतर कमी होत गेलं. ती थोडीशी पुढे सरकली आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवून बसली. बाहेरचा पाऊस अधिकच वाढला होता. तिच्या केसांचा ओला स्पर्श माझ्या गालाला जाणवत होता. कधी कधी वाटतं, आयुष्यात काही क्षण थांबवून ठेवता आले पाहिजे, ती अलगद म्हणाली. हो, अगदी हे क्षणसुद्धा, मी हलक्या आवाजात उत्तर दिलं. मी हळूच तिच्या चेहऱ्याकडे वळलो. ती माझ्या नजरेला चुकवत नव्हती. उलट तिच्या ओठांवर एक नाजूक हसू उमटलं. मग जणू वेळ थांबून गेला. आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. पहिलं चुंबन कोवळं, नाजूक होतं. जणू वर्षानुवर्ष साचलेली भावना त्या पावसाळी रात्री ओसंडून वाहत होती. ती माझ्या मिठीत हलकेच विसावली. तिचे ओठ अजूनही माझ्या ओठांवर थरथरत होते. आम्ही काही क्षण शांत होतो, फक्त पावसाचा आणि श्वासांचा आवाज. मी वाट बघत होतो फक्त दोघांच्या मिलनाची. मग ती हलक्या स्वरात म्हणाली, माझ्या आयुष्यातला हा क्षण मी कधीच विसरणार नाही. पावसाचा आवाज अजूनही थांबत नव्हता. बाहेर वाऱ्याच्या झुळुकीनं खिडकीचे काचे हलत होते. खोलीत मेणबत्तीच्या प्रकाशाशिवाय दुसरं काहीच नव्हतं. त्या प्रकाशात स्मिता माझ्या अगदी जवळ बसली होती. तिच्या चेहऱ्यावर लाजरीशी हसू आणि डोळ्यात एक न सांगता येणारी चमक. मी तिच्या केसांवरून हलकेच हात फिरवला. ओलेसर केसांचा सुगंध माझ्या मनाला भिडत होता. ती क्षणभर डोळे मिटून शांत बसली. जणू या स्पर्शाची वाट ती खूप दिवसांपासून पाहत होती. तुला माहिती आहे का, ती मंद स्वरात म्हणाली, मी नेहमी लोकांसमोर धाडसी, हसतमुख राहते. पण आतून मी खूप एकटी आहे.
मी तिच्याकडे प्रेमाने पाहिलं. स्मिता, कधी कधी आपल्याला फक्त एक ऐकणारा, एक समजून घेणारा माणूस हवा असतो. बाकी काही लागत नाही. ती थोडीशी भावूक झाली. माझ्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, आज मला तो माणूस मिळाल्यासारखं वाटतंय. मी तिचा हात घट्ट धरला. आमचे श्वास एकमेकांत मिसळले. मेणबत्तीचा प्रकाश अधूनमधून डळमळत होता आणि त्या मंद उजेडात तिच्या ओठांकडे पाहून माझं मन पुन्हा हेलावलं. मी हलक्या आवाजात विचारलं, मी तुला काही विचारू हो? ती हळूशी पुटपुटली, जर हा क्षण कधीच संपला नाही तर? ती माझ्याकडे पाहत थोडं हसली, मग आयुष्य सुंदर होईल. त्या क्षणी आम्ही पुन्हा एकमेकांच्या जवळ आलो. यावेळी चुंबन अधिक गहिरं होतं. तिच्या डोळ्यांतलं संकोच वितळून गेला होता. तिचे हात माझ्या छातीजवळ आले. मी तिच्या पाठीवरून अलगद हात फिरवत तिला मिठीत घेतलं. बाहेरचा पाऊस अजूनही कोसळत होता, पण घरामध्ये मात्र एक वेगळाच संसार उभा राहिला होता, फक्त दोन मनांचा. थोड्या वेळाने आम्ही हळूवारपणे दूर झालो. ती अजूनही माझ्या जवळच टेकून बसली होती. तिचा श्वास जड झाला होता, पण नजरेत एक वेगळंच समाधान होतं. तुला कधी असं वाटलं होतं का की कोणीतरी अनोळखी एवढा जवळचा वाटेल? तिनं विचारलं. मी स्मितहास्य करत म्हणालो, आता वाटतंय. आणि हा अनुभव शब्दात सांगता येणार नाही. आम्ही बराच वेळ गप्पा मारत राहिलो. लहानपणीच्या आठवणी, अपूर्ण स्वप्न, भविष्यातल्या इच्छा. तिच्या डोळ्यांतले भाव बदलत राहिले, पण प्रत्येक वेळी मला जाणवत होतं की तिचं मन हळूहळू माझ्याशी गुंफलं जात आहे. रात्र जसजशी गडद होत गेली, पावसाचा आवाज शांत होत गेला. मेणबत्तीही हळूहळू विझत आली. आम्ही गादीवर एकमेकांच्या जवळ पडून राहिलो. ती माझ्या छातीवर डोकं ठेवून शांत झोपून गेली. तिचा श्वास माझ्या श्वासात मिसळला होता आणि त्या क्षणी मला जाणवलं, काही भेटी नशिबाने घडवलेल्या असतात. पहाटे पक्ष्यांचे आवाज ऐकून माझी झोप हलकी झाली. खिडकीतून पावसाचे थेंब अजूनही टिपूर टिपूर गळत होते. माझ्या छातीवर डोकं ठेवून स्मिता गाढ झोपलेली होती. तिच्या केसांचा सुगंध अजूनही मला वेड लावत होता. मी तिला हलक्या हाताने न्याहाळत बसलो. तिच्या चेहऱ्यावरचा शांतपणा पाहून मला वाटलं, किती दिवसांपासून ती अशा सुरक्षित मिठीत झोपली नसेल. थोड्या वेळाने ती जागी झाली.
डोळे उघडून तिनं मला पाहिलं आणि हलकंसं हसली. Good morning. तिचा स्वर अजूनही झोपाळलेला होता. गुड मॉर्निंग, मीही हसत म्हणालो. ती थोडीशी लाजून उठली. तुला चहा करून देते. मी तिच्या मागोमाग स्वयंपाकघरात गेलो. पावसाळी सकाळी चहा बनवण्याचा सुगंध आणि तिची उपस्थिती. वातावरण जादुई झालं होतं. ती गॅसवर पाणी ठेवत होती. मी तिच्या जवळ उभा राहिलो. अचानक तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती दचकली, पण लगेच हसली. तू काही काम करणार नाहीस का? तिनं खोटं रागावल्यासारखं विचारलं. काम म्हणजे फक्त तुला बघणं, मी हसत म्हणालो. ती लाजून वळली आणि तिचे केस माझ्या गालावर अलगद फिरले. माझं मन अजूनच बेभान झालं. चहा झाल्यावर आम्ही हॉलमध्ये बसलो. खिडकीतून बाहेरचा पाऊस पाहत चहा पिताना आम्ही पुन्हा गप्पा मारायला लागलो. तिच्या डोळ्यात आता कालच्या संकोचाऐवजी एक मोकळेपणा होता. दुपारी पाऊस अजूनही सुरूच होता. तुला अजून थांबायचं आहे ना? तिनं विचारलं. मी हसत म्हणालो, आता माझं मन परवानगी देणार नाही की मी इथून जाऊ. ती काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर उमटलेल्या स्मितरेषेने सगळं सांगितलं. तिनं माझ्यासाठी जेवण बनवलं. मी पण तिच्या सोबत स्वयंपाकात हातभार लावला. कधी मी भाजी कापली, कधी तिनं माझ्या हातावरून सुरी काढून घेतली, तर कधी आम्ही एकमेकांच्या हाताला धडकलो आणि दोघेही नकळत हसलो. ते लहान लहान स्पर्श मनात नवी ओढ निर्माण करत होते. जेवण झाल्यावर आम्ही गॅलरीत बसलो. पाऊस थांबून हवेत ओलसर गारवा भरला होता. वाऱ्याच्या झुळुकीनं तिच्या केसांचे बट माझ्या चेहऱ्यावर आले. मी ते हळूच बाजूला सारले. ती माझ्याकडे पाहत राहिली, काही न बोलता. त्या नजरेत आता कुठलाच संकोच नव्हता, फक्त एक गाढ प्रेमळ ओढ होती. मी तिचा हात हातात घेतला. तिनं हलकासा दाब देत डोकं माझ्या खांद्यावर ठेवलं. आम्ही बराच वेळ शांत बसलो. तो शांतपणा शब्दांपेक्षा मोठा होता. संध्याकाळी आकाशात पुन्हा काळे ढग जमले. घरात मंद उजेडात आम्ही एकत्र बसलो. तिनं गाणं गुणगुणायला सुरुवात केली. तिचा आवाज मृदू, ओलसर वातावरणात मिसळला. मी डोळे मिटून तिचं गाणं ऐकत होतो. गाणं थांबल्यावर मी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणालो, स्मिता, आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर दिवस आहे. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, मलाही. पण एक गोष्ट कबूल करशील काय?
हा दिवस कधी विसरणार नाहीस, असं वचन दे. मी तिचा हात धरत म्हणालो, विसरण. हा दिवस माझ्या आयुष्यातला श्वास बनून राहील. त्या संध्याकाळी आम्ही पुन्हा एकमेकांच्या मिठीत शिरलो. पण यावेळी त्यात एक नवा भाव होता, फक्त आकर्षण नव्हे, तर गाढ जिव्हाळा, एकमेकांना सापडल्याचा आनंद. सकाळचं वातावरण वेगळंच होतं. रात्रीचा पाऊस थांबला होता. अंगणातल्या झाडांवरून ओले थेंब टिपूर टिपूर गळत होते. घराभोवती हिरवाई चमकत होती. हवेत एक वेगळा गारवा होता, पण मन मात्र कुठेतरी ओझं जाणवत होतं. मी डोळे उघडले तेव्हा स्मिता स्वयंपाकघरात होती. चहा बनवत असताना ती मला पाहून हसली, पण त्या हसण्यात कालसारखा मोकळेपणा नव्हता, जणू आजच्या वेगळेपणाची जाणीव तिच्या मनाला टोचत होती. मी जवळ गेलो. स्मिता. ती माझ्याकडे वळली. हो, आज मला परत जावं लागेल. तिनं डोळे खाली घातले. मला माहीत होतं. पण एवढं लवकर? मी तिचा हात हातात घेतला. जर माझ्या मनावर असतं तर मी इथून कधीच गेलो नसतो. आम्ही दोघं शांत बसलो. खिडकीतून येणारा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, दोन दिवसांत तू माझ्या आयुष्यात एवढा जवळचा कसा झालास हे मला समजत नाही. मी हसत उत्तर दिलं, काही नाती वेळ मोजून तयार होत नाही, ती क्षणांनी घडतात. आणि आपल्या दोघांतले क्षण खूप खास होते. ती अचानक माझ्या मिठीत आली. तिचा श्वास जड झाला होता. मला भीती वाटते. तू गेलास की मी पुन्हा एकटी पडेन. मी तिचे केस अलगद बाजूला सारत म्हणालो, स्मिता, मी तुला एक वचन देतो, कितीही अंतर असलं तरी मी तुला विसरणार नाही. हे नातं इथेच थांबणार नाही. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं. वचन? मी तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणालो, हो, वचन. दुपारच्या सुमारास मी माझं सामान उचललं. दारात उभा राहिलो. स्मिता दाराच्या चौकटीत उभी होती. तिच्या डोळ्यात हजारो भावना दडलेल्या होत्या, थोडं दुःख, थोडा संकोच, पण त्यात एक अढळ विश्वासही होता. मी पुन्हा तिचा हात धरला. मी परत येईन. हे फक्त सुरुवात आहे. ती हसली, पण डोळ्यात अश्रू चमकत होते. मी तुझी वाट पाहीन. मी घराबाहेर पडलो. रस्त्यावरून जाताना पावसाचं वातावरण अजूनही ओलसर होतं. पण मनात मात्र वेगळाच उष्ण श्वास होता. स्मितासोबत घालवलेले दोन दिवस आणि तिच्या डोळ्यांतून घेतलेलं वचन.
घरी परत जाताना मला जाणवलं, काही भेटी नशिबाने ठरवल्या जातात. स्मिताशी झालेली भेट तशीच होती. जरी अंतर होती, जरी जबाबदाऱ्या होत्या, तरी तिचं स्मित, तिचा स्पर्श, तिचं डोकं माझ्या खांद्यावर, हे सगळं आता माझ्या श्वासाचा भाग झालं होतं. मी स्वतःशी पुटपुटलो, स्मिता, मी वचन दिलंय आणि हे नातं आता कधीच तुटणार नाही. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.